नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी स्पेशल असा मी व्हिडिओ घेऊन आली, ते म्हणजे बाकरवडी मसाला कसा बनवायचा. तर हो मित्रांनो, फक्त 2 मिनिटात हा मसाला बनवून तयार होते बरं. तर मित्रांनो, बाकरवडी मसाला म्हणजे धने, जिरं, सोप, तीळ, खोबऱ्याचा किस, लाल तिखट, हळद, गरम मसाला, साखर, मीठ यासारख्या विविध मसाल्याचे मिश्रण जे भाजून बारीक वाटून घेतले जाते. त्यामुळे ना बाकरवडीला एक खास खमंग आणि तिखट गोडसर चव येते. तर चला मित्रांनो, फक्त अवघ्या 2 मिनिटात तयार होणारा हा मसाला आपण तयार करू, ते बी घरच्या घरी. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो, आता काय करायचं, एक पॅन घेतलं मी. पॅनमध्ये मी 2 चमच सोप घेतला. सोप घेतल्यानंतर मी तीळ घेतले, इथं 3 चमच तीळ घेतले, 2 चमच इथं मी जिरं घेतलं, 1 चमच मी धने घेतले, 1 चमच मी मीठ घेतलं, हळद घेतली 1 चमच, 1 चमच मी तिखट घेतलं, लाल तिखट, 5-6 इथं मी खोबऱ्याचे तुकडे घेतले, तुम्ही खोबऱ्याचा खीस बी घेऊ शकता. इथे मी 1 चमच साखर घेतली. तर मित्रांनो, साखर घेतल्यामुळे आहे ना या मसाल्याची अशी चव एक नंबर येते, कसं तिखट गोड अशी चव लागते बरं, त्यासाठी साखर घ्यावंच लागते. जबरदस्त मसाला हा आपला तयार होतो. तर मित्रांनो, हे सगळे मसाले ना आपल्याला स्लो फ्लेमवरच मस्त भाजून घ्यायचे आहेत बरं. असे भाजावं लागतात ना, जास्त जाळायची गरज नाही, फक्त असा हलकासा असा तडतड असा आवाज आला पाहिजे त्यामुळे, कारण याच्यामध्ये ना मिर्च पावडर आहे, हळद आहे, तर जास्त ठसका होणार आहे, त्यासाठी ना असे लाईटमध्ये हे भाजून आपल्याला काढून घ्यायला लागतात. तर बघू शकता मित्रांनो, फक्त 1 मिनिटात हे भाजले गेले आणि आता थंड होण्यासाठी आपण काढून घेऊ, मग नंतर मिक्सरमधून हे व्यवस्थित बारीक करून घेऊ. तर बघू शकता थंड झाले सगळे मसाले, आता मिक्सरमधून मस्त बारीक करून घ्यायची आपल्याला याची पावडर आहे ना. तर बघू शकता मित्रांनो, मस्त हा मसाला आता हा बारीक झाला ना, असा खमंग वास सुटला होता ना, अरे बापरे, घरभर वास सुटला होता है ना. तर मित्रांनो, बाकी बी मसाले जे आपण करतो ना नेहमीसाठी, भाजीसाठी आपण यूज करतो, ते बी मसाले ना घरच्या घरीच बनवता येतात बरं, जबरदस्त, ते पण आपल्या डोळ्यासमोर आहे ना. तर ते बी मसाले तुम्ही घरी बनवू शकता है ना. तर मित्रांनो बघू शकता, मस्त बारीक असा हा मसाला तयार झाला आता आपला. आता हा मसाला ना एखाद्या काचेच्या बरणीत तुम्ही काढून घ्या, नाहीतर एका छोट्याशा वाटीमध्ये तुम्ही काढून घ्या ना. तर आपण इथं वाटीमध्ये काढून घेऊ. तर मित्रांनो, हा मसाला बाकरवडीचा मसाला ना एवढा चांगला टेस्ट देते ना भाजीमध्ये. भाजीत जर तुम्ही 1 चम्मच जरी टाकला ना तर काय जबरदस्त भाजी होते ना, एक नंबर भाजी होते. कारण मी टाकला होता, तर माझे जे अनुभव आहेत ना मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी टाकला होता, तुम्ही बी टाका, जबरदस्त भाजी होऊन जाते बरं. तर मित्रांनो, भाकरवडीचा मसाला बनवायची पद्धत तुम्हाला कशी आवडली प्लीज कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही ट्राय करा. 2 मिनिटात हा मसाला बनवून आपला तयार होते. तर मित्रांनो, आपण जे स्नॅक्स वगैरे बनवतो ना घरी मुलांसाठी, पास्ता वगैरे, त्याच्यात जर हा मसाला टाकला ना एक नंबर टेस्ट होते. कारण या मसाल्यामध्ये ना थोडंसं तिखटपणा, गोडसरपणा असा हा या मसाल्यामध्ये आहे ना. असेच मसाले मस्त स्पायसी मसाल्यामध्ये येते हा पण मसाला आहे ना. तर तुम्ही बी ट्राय करा आणि व्हिडिओ कसा आवडला तर नक्की कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी शेअर करा, शेजाऱ्या पाजाऱ्याला बी शेअर करा. आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना, चॅनल सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकील ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये येऊन जाईल है ना. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. तर आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.